आज मी दुधाच्या सायपासून बनवलेले दोन रेसिपी शेअर करणार आहे. एक तर ही एकदम शुद्ध आणि दाणेदार असं तूप बनवायला खूप सोपं आहे, खूप पटकन बनतं. तूप बनवण्यासाठी जे लोणी लागतं ना ते तर खूप पटकन बनतं. आणि दुसरं म्हणजे कढी. कढी बनवण्यासाठी वेगळं असं काहीच करायची गरज नसते. कढी तर अगदी दोनच मिनिटात बनते. ही महाराष्ट्रीयन फ्लेवरचीच कढी आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी घेतलेली आहे सहा दिवसांची दुधावरची साय. तूप बनवण्यासाठी जे दुधावरची साय किंवा मलाई घेतली जाते ना त्यासाठी दोन चमचे आंबट दही घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये रोज साय ऍड करत जायची. अशी सहा ते सात दिवसांची साय घेतली ना जवळजवळ अर्धा किलो इतकं तूप बनतं. तर ही साय एकदम थंड आहे कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि ही थंड साय मी मिक्सरच्या जारमध्ये ऍड करत आहे. मिक्सरच्या जारमध्ये ना लोणी खूप पटकन निघतं, त्यामुळे आता यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचंय आणि बस एक ते दोन मिनिटच मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये लोणी खूप पटकन निघतं. हवं असेल तर तुम्ही रवीने किंवा हँड मिक्सरने पण बनवू शकता. तर इथे मिक्सरच्या जारमध्ये तुम्ही पाहू शकता वरती लोणी असं दिसायला लागलेलं आहे, म्हणजेच लोणी सेपरेट झालेला आहे. तर याला मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये हे लोणी काढून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही किती भरपूर असं लोणी निघलेलं आहे. तर हे लोणी मी एका कढईमध्ये काढून घेत आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत ना त्यामुळे लोणी थोडंसं पातळ झालेलं आहे, पण काही हरकत नाही, आपण याचं तूप बनवणार आहे त्यामुळे पातळ लोणी पण चालतं. तर या लोणीमध्ये ना बिलकुल ताक जाऊ द्यायचं नाही. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण ताक काढून घ्यायचं. जर ताक किंवा पाणी यामध्ये राहिलं ना तर लोण्याचं तूप बनायला थोडा जास्त वेळ लागतो. आता हे जे तुम्ही मिक्सिंग बाउलमध्ये ताक पाहत असाल याची आपल्याला कढी बनवायची आहे आणि लोणी मी डायरेक्ट कढईमध्येच काढलेलं होतं, त्यामुळे मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. आता हे तूप आपलं छान दाणेदार आणि सुगंधित बनावं यासाठी मी यामध्ये आठ ते दहा तुळशीची पाने टाकत आहे. लोण्याचं तूप बनवताना नेहमी तुळशीची पाने नक्की टाकायची, यामुळे ना तूप खूप सुगंधित आणि मस्त बनतं. आता कढई थोडी पातळ आहे म्हणून मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. जर हेवी बेसवाली कढई असेल ना तर तुम्ही हाय फ्लेमवरती तूप बनवलं तरी चालेल. हाय फ्लेमवरती अगदी पाचच मिनिटात तूप बनतं. तर इथे मधून मधून याला मिक्स करत राहायचं, नाही तर दूध कसं उकळून वरती येतं तसं तूप पण येऊ शकतं. तर हे पाहू शकता तुम्ही सहा ते सात मिनिटांनंतरच तूप सेपरेट दिसायला लागलेलं आहे. पण यामध्ये जे सफेद पाड तुम्ही पाहताय ना ते ब्राऊन होईपर्यंत तूप हे काढून घ्यायचं आहे. तर हे बघा आपलं तूप बनलेलं आहे. तुपावरती ट्रान्सपरंट बबल दिसायला लागले म्हणजे तूप झालेलं आहे. आणि दुसरं म्हणजे यामध्ये जे व्हाईट पार्ट दिसत होते ते ब्राऊन दिसायला लागलेलं आहेत, म्हणजे तूप पूर्णपणे बनलेलं आहे. तर मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हे तूप आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
आता हे जे ताक आहे म्हणजे लोणी काढल्यावर जे ताक राहतं ना, याच्यापासून मी कढी बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मसाला ताक पण बनवू शकता किंवा कढी पण बनवू शकता. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये बस एकच मोठा चमचा तेल टाकायचे. तेल गरम झालं की तीन ते चार हिरवी मिरची बारीक कट करून टाकायच्या. हिरवी मिरची थोडा फ्राय करून घ्यायच्या आणि हिरवी मिरची फ्राय झाली त्यानंतर एक मोठा चमचा लसूण कापून टाकायचा. लसूण मी रफली कट करून घेतलेला आहे. लसूणची पेस्ट नाही ॲड करायची, कापलेला लसूण टाकल्यामुळे ना कढी अजूनच टेस्टी बनते. लसूण थोडासा फ्राय झाला की त्यानंतर एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरं ॲड करायचं. जिरं मोहरी छान फ्राय झाली की त्यानंतर भरपूर असे कढीपत्ते घालायचे. कढीपत्त्याशिवाय कढीची टेस्ट छान लागत नाही, त्यामुळे कढीपत्ता कढीमध्ये आवर्जून घालायचा. हा कढीपत्ता फ्राय झाला की त्यानंतर बस अर्धा छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि आता हळद पण तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. हळद फ्राय झाली की त्यानंतर आपण यामध्ये ताक टाकणार आहे. तर ताक थोडं घट्ट होतं म्हणून मी वरून थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. जर तुमचं ताक पातळ असेल तर थोडं बेसन टाकलं तरी चालेल किंवा घट्ट असेल तर पाणी टाकलं तरी चालतं. तर कढी ना थोडी पातळच छान लागते म्हणून मी पाणी ॲड केलेलं आहे. आता मी यामध्ये ॲड करत आहे मीठ आणि गूळ. गूळ नसेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता, पण गुळाची टेस्ट वेगळी असते. कढीमध्ये जो आंबटपणा असतो तो बॅलन्स करण्यासाठी मी दोन चमचे गूळ टाकलेला आहे. तर आपली कढी उकळायला लागलेली आहे, तर मी बारीक कापून मुठी भरून कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि एकदा का उकळी आली ना त्यानंतर दोनच मिनिटं हे उकळून घ्यायचं आहे. याला जास्त काही शिजवायची गरज नसते. एक उकळी आली त्यानंतर दोन मिनिटं उकळवलं की आपली कढी तयार आहे. तर ही महाराष्ट्रीयन पद्धतीची एकदम सिंपल कढी आहे, पण जबरदस्त टेस्टी लागते. आणि तूप तर आपण अगोदरच बनवलेलं होतं. तर ह्या दुधाच्या सायपासून बनवलेल्या दोन्ही रेसिपी तयार आहेत. मिक्सरला बनवल्यामुळे लोणी पण पटकन बनतं आणि त्याचं तूप पण पटकन बनतं. कढी तर अगदी दोनच मिनिटात बनते. दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.